गोड गोड बोला.
पुढे.
आमचे तीळ आमच्याशी भांडू नका.
सांडू नका. बोलू नका.
बोलू नका आमच्याशी, नका बोलू. बोल. हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नवीन वर्षातला पहिला सण संक्रांत आणि मस्त असं बाहेरचं अंगण ओटा सगळं स्वच्छ केलं आणि आजच्या दिवशी मीही लवकर उठले होते. सण म्हटलं की आपल्याला काही झोप येत नाही आणि मस्त लवकर उठले की सगळं पटापट आवरूनही होतं आणि सकाळचा नैवेद्याचा स्वयंपाकही करायचा असतो. आणि सगळं झाडून वगैरे झालं होतं, धुतलेलं होतं बाहेरचं आणि त्यानंतर मी आंघोळीला गेले. आंघोळ होईपर्यंत मस्त असं सुकलं आणि उजेडही छान पडला होता. तोपर्यंत मी उंबरठ्याचं लेपन करून घेतलं आणि तुम्हाला माहीतच आहे की कुठल्याही सणाच्या दिवशी किंवा शुभप्रसंगी आपण हे उंबरठ्याचं लेपन करत असतो. आज थोडंसं सिंपल केलं कारण की मुलांची ये जा होते आणि त्यात वरची रांगोळीही पुसून जाते, त्यामुळे फक्त मी ते लक्ष्मीची पावलं काढली आणि जमेल तशी रांगोळी काढायला घेतली, कारण की नंतर मग काही वेळ मिळत नाही. सकाळी सकाळी छान अशी छोटीशी रांगोळी काढायला घेतली. म्हटलं आत्ता काढून होईल ती, नंतर परत कसली होते, त्यामुळे स्वयंपाक थोडासा लेट झाला तरी चालेल, पण बाकीच्या गोष्टी इथे ज्या आहेत ना त्या आधी करून घेऊया म्हणून मी इथे रांगोळी काढायला घेतली. आणि बघू शकतात की तुम्ही मस्त अशी रांगोळीही झाली आहे, छान लक्ष्मीची पावलं काढली, उंबरठ्याचं लेपन केलं आणि हे सगळं केल्यावरती इतकी भारी फिलिंग येते ना, म्हणजे सण असल्यासारखं वाटतं. आणि सगळ्यात लास्टला ती मी लावली धूप. धूप लावल्यावरती अगदी फ्रेश आणि पॉझिटिव्हिटी घरात येत असते आणि त्यामुळे माझं हे सकाळचं जे काही सणाच्या दिवशीचं रिच्युअल तुम्ही म्हणू शकतात ते इथे करून झालं. आणि त्यानंतर मग आता हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे मकरसंक्रांती आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि हो, मकरसंक्रांत असलं की मग आपण काळ्या कलर रंगाची साडी घालतो. सो मी अशी काळ्या रंगाची साडी घातलेली आहे आणि हा आहे रेडीमेड ब्लाऊज, जो कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा. चला,
त्यानंतर मी तुळशीला पाणी घातलं, नमस्कार केला आणि या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो असं म्हणतात आणि या वेळेस आपण सूर्यालाही जल अर्पण करत असतो. सो मस्त असं सूर्यदेवाला मी पाणी घातलं. इथे सूर्यदेव तर काही सकाळी सकाळी दिसत नव्हते, पण म्हटलं चला जे काही आहे ते करूया. आणि इतकं भारी होतं ना या सगळ्या गोष्टी, म्हणजे आपल्याला लहानपणापासून असो किंवा असं जसं जसं आपण मोठं होतो तसं तसं या गोष्टी हळूहळू कळायला लागतात. सो सगळं माझं जे काही होतं सकाळचं करून झालं आणि त्यानंतर मग इथे स्वयंपाकाला सुरुवात करते. आताच आमच्याकडे तर काही कोणाला उपवास नव्हता, आज एकादशी असल्यामुळे सगळ्यांना उपवास, बाकीचे भरपूर लोक आहे की त्यांना उपवास होता, त्यामुळे काही पुरणपोळी करायची नव्हती त्यांना. पण आम्ही काही उपवास करत नाही, म्हणजे एकादशी धरतो, पण जी मोठी असते आषाढी एकादशी ती आम्ही करत असतो. सो
इथे मी पुरणपोळीचंच जेवण बनवायचं होतं आणि पूजा म्हणजे मांडायची होती, पण नंतर मला कळालं की पूजा 3:15 नंतरचा टायमिंग आहे, म्हणून मग थोडंसं निवांत चाललं होतं. जेवण वगैरे आम्ही करून घेतलं. तर इथे पुरणपोळी नॉर्मली कशी बनवतात हे तुमच्यासोबत मी बऱ्याचदा शेअर केलं आहे आणि इथं काही रेसिपी वगैरे तुमच्यासोबत शेअर करणार नाही, पण माझं जे रुटीन आहे ते मी शेअर करते. डाळ मी काही भिजवून ठेवत नाही, डायरेक्ट धुतली की मग शिजवायला लावत असतो आणि कुकरलाच मी शिजवते. त्याचबरोबर भजी बनवण्यासाठी आम्ही भिजवलेल्या डाळी वापरतो, जसं की मुगाची आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ, तीही मी भिजवण्यासाठी इथे ठेवली. आणि घरातली मंडळी अजून झोपलेलीच होती, तोपर्यंत माझं इकडे पुरण वगैरे रेडी होत आलेलं होतं. आणि डाळ आपण ज्यावेळेस शिजवतो त्यावेळेस असं त्यावरती थोडासा फेस आला की तो काढून घेतो आणि नंतर कुकर लावतो. कुकरच्या 3 शिट्ट्या घेतल्या, डाळ मस्त शिजली होती, त्यानंतर चाळणीत काढली. अशा पद्धतीने मला पुरण वगैरे बनवायचं होतं, ते सगळं रेडी करून घेतलं. आणि त्यानंतर मग पुढे काय होतं ते तुम्हाला दिसेलच, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. सकाळची धावपळ इतकी असते ना की चला दूधही इकडे आलं होतं, दूध गरम करायचं होतं, सो बाजूला तिकडे दूध ठेवते आणि इकडे गूळ वगैरे सगळं एकत्र करून पुरण बनवून घेते. एकदा पुरण झालं की स्वयंपाक करायला इझी असतो. बऱ्याचदा ना मी पुरण आदल्या दिवशी बनवून ठेवत असते, कारण की तसा वेळ मिळेल तसं, पण आज तसं काही केलं नव्हतं कारण की सगळ्यांनाच सुट्टी होती. आणि बघू शकता तिथे दूध आता सध्या तरी आमच्याकडे असं पिशवीत येतं, त्यामुळे मग पण मग दूध छान आहे, याचं मी बऱ्याचदा पनीरही बनवलं आणि तूपही बनवलं, तर हेही दूध छान होतं. सो आपण जी कटाची आमटी बनवतो ना त्यासाठी मी इथे डाळ काढून ठेवली होती, त्याचं जे पाणी असतं ते काढून ठेवलेलं. आणि यावेळेस थोडासा वेगळा प्रकार करणार होते, म्हणजे मी यूट्यूबवरतीच एक व्हिडिओत बघितलं होतं, जे काय आहे ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते, तर व्हिडिओ बघत राहा. तर तुम्ही बघितलं असेल शिवांशची इतकी लुडबुड चालली होती ना, त्याला पुरण खूप आवडतं आणि आमच्या घरामध्ये पुरणपोळी ही सगळ्यांना खूप जास्त आवडते, त्यामुळे पुरणपोळी ही करावीच लागते. चला आता इकडे पुरण बनवून घेतलं आणि कटाची आमटी बनवायला घेतली. कांदा मी आधी डायरेक्ट गॅसवरती भाजला होता, तरीही मी तो पुन्हा घेतला, कांदा लसूण. त्यानंतर इथे ना मी नागलीचं पान वापरत आहे, ते कट करून घेतलं, तेही भाजून घेतलं, कोथिंबीर असं सगळं भाजून मसाला वाटला आणि त्यानंतर तो मस्त अशी फोडणी दिली. तुम्ही बघू शकतात की छान परतवलं. त्यानंतर मग आपले जे काही मसाले असतात ते मसाले घातले
आणि मी त्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की अशा पद्धतीने कटाची आमटी करतात की जी खूप छान लागते असं ऐकलं होतं. पण खरं सांगायला गेलं तर आमच्या घरात कुणालाही ही कटाची आमटी अजिबात आवडली नाही. प्रत्येक वेळेस आमच्या घरात सगळ्यात जास्त कटाची आमटी आणि भात खाल्ला जातो, ज्याला आम्ही सार म्हणतो. पण हे नागिरीचं पान घातलं आणि त्याची टेस्ट थोडीशी बदलली होती.
हा, तुम्ही पण छान दिसले पाहिजे.
त्यानंतर मग सगळ्या बायका अशा अधूनमधून येत होत्या एकमेकींना हळदी कुंकू लावण्यासाठी. सो आम्हीही लावलं ते.
तर आजच्या दिवशी मस्त अशा हिरव्या बांगड्या घातल्या आहे, कारण की या दिवशी सुवासिनींचा सण असतो आणि जे काही सुवासिनींचं लेणं असतं, जसं की बांगड्या, सिंदूर, या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. इतर दिवशी तर असं काही आपण नसतो, पण या दिवशी करावं असं आपल्या बायका आहे, आई आहे किंवा आपल्या सगळ्या जे काही असतात त्या सांगत असतात आणि त्यामुळे आज असं काही केलेलं आहे. आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला मी कशी दिसतीये. आणि आता मी स्वयंपाकाला लागले आणि स्वयंपाक बनवते, त्यानंतर पतंग उडवायची आहे, पूजेचं सामान आणायला मला जायचं आहे अजून गावामध्ये आणि एका ठिकाणी हळदी कुंकू आहे तिकडे पण जायचं आहे. तर व्हिडिओ बघत राहा.
चला, कटाची आमटी मस्त झालेली इथं तुम्हाला दिसली. टेस्ट तर मी तुम्हाला आधीच सांगून दिली. आणि इकडे आता काही केस असे खाली सोडून मला काम अजिबात होत नाही. आता मला बनवायच्या होत्या पुरणाच्या पोळ्या. सो इथे मी केस सगळ्यात पहिले तर वरती बांधले आणि इथं पुरणाच्या पोळ्या बनवायला घेतल्या. मुलांचं आवरलं होतं आणि त्यांची इतकी धावपळ चालली होती का तर ते पतंग उडवण्यासाठी. आणि नेहमीप्रमाणे आमच्या समोर राहणारे जे मुलं आता दुसरीकडे राहायला गेले तेही आज येणार होते आणि त्याचं चाललं होतं की फोन कर, कधी येत आहे काय वगैरे ते. आणि ते आल्यामुळे तर मुलांचा आनंद थोडासा वेगळाच होता, कारण की मुलांना जोडी असलं की सणही त्यांना तितक्याच छान अशा पद्धतीने साजरा करायला मिळतो. आणि नेहमीप्रमाणे या पुरणपोळ्या खूप मस्त झालेल्या होत्या. आणि तुम्हाला मी सांगितलंच आहे की आमच्याकडे पुरणपोळ्या इतक्या आवडतात ना की म्हणजे पुरण असं एक्स्ट्रा डब्यात करून ठेवावं लागतं. दुसऱ्या दिवशी आम्ही जसं दूध पोळी नाश्त्यासाठी खातो ना, तशी पुरणाची पोळी आणि दूध, तीही क्रिस्पी एकदम पातळ लाटलेली पोळी आमच्याकडे लागते आणि ती मुलांना खूप आवडते. यावेळेसही तसंच होतं, एक्स्ट्रा पुरण करून ठेवले, कारण की आत्ता तर आम्ही एक एक पुरणपोळी मुलं खातात, कारण की खेळण्याचा नाद त्यांच्याकडे इतका असतो की त्यांना जेवणातही लक्ष नसतं.
ए जयला हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर जयला,
आणि इकडं मुलंही आले होते.
हॅपी बर्थडे करणार आहे शिवान.
तुला हे चालवायचंय का आता?
हॅपी बर्थडे कर, जयचा बर्थडे ना. त्यांनी किती आणल्या? 10 आहे. बापरे, तुम्ही काय आणलं अजून?
तर इकडं मुलांनीही पतंगी आणल्या होत्या आणि मिस्टरही गावात पूजेचं सामान आणायला गेले होते, तर तेही भरपूर अशा पतंगी घेऊन आले. मला जायला वेळ नव्हता कारण की मुलं घरी आले होते आणि त्यांच्याकडे कोण लक्ष देणार, त्यामुळे मिस्टरांनाच पाठवलं आणि मग इकडे अशा पद्धतीने त्यांचं चालू झालं. मी इकडे सगळं काही पूजेची तयारी करून ठेवली, पण अचानक ताईंचा फोन आला की ताई बोलल्या 3:15 नंतर पूजेचा टायमिंग आहे, मग काय इतक्या वेळ तर मुलांना थांबवू शकत नाही, म्हणून आम्ही जेवण करून घेतलं, घरातली बाकीची कामं आवरली आणि मग इकडे पतंग उडवायला गेलो. आता मला पतंग उडवते येते यातला भाग नाही, पण मला असं दोरी धरून मस्त पतंग उडवायला खूप जास्त आवडते, जे की मुलांनी उडवली होती आणि म्हणून मग म्हटलं चला आपणही थोडीफार मजा घेऊया. त्यानंतर बराच वेळ आम्ही टेरेसवर होतो आणि फायनली 3:15 वाजले. त्यानंतर म्हटलं चला खाली येऊया आणि पूजा मांडूया. पण त्याआधी ना तुम्ही इकडं बघत असाल की एवढ्या मुलांचं पतंग पकडण्यासाठीचं हे चाललं होतं. तुम्ही बाजूला बघताय रस्त्याची कामं चालू आहे आणि या झाडामध्ये पतंग अडकलेली होती. आता ही पतंग आहे कागदाची आणि त्यांनी असं काहीतरी घेऊन ती पतंग पकडायला घेतली आणि बघू शकतात की पतंग फाटली देखील. का मुलं इतकं हे करतात जर इतक्या पतंगी आपल्या जवळ असतात तरीही. आणि बऱ्याच वेळा आमचं हेच बघायचं चाललं होतं की आणि इकडेही यांनी बऱ्याच पतंग उडवल्या होत्या, तिकडे मिस्टरही पतंग उडवत होते, इकडं मुलं उडवत होते आणि प्रत्येकाची मजा वेगळीच असते.
तीन त्याच्यात वरती घालताय.
आणि त्यानंतर फायनली वाटतं इकडे पतंग कटली गेली का पेज लागला असं काहीतरी इथे चाललेलं होतं.
त्याला वाटलं कटणार आहे आता. कोणाची कटली?
आणि तुम्ही बघू शकतात मिस्टरांची आणि या मुलांची दोघांचीही पतंग कटली गेली आणि त्यांच्यामुळे त्यांचा मूड इथे खूप खराब झाला आणि चाललं होतं. मग चला यांची सगळ्यांची मजा बघितली आणि मी खाली पूजा मांडायला आले. तर प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत ही वेगळी असते. बऱ्याच ठिकाणी म्हणजे मी व्हिडिओत बघितलं आहे की भोगीच्या दिवशी त्यांनी सुगड पूजन केलं, तर आमच्याकडे नसतं तसं. प्रत्येक जसा भाग बदलतो, जिल्हा बदलतो, त्यानुसार ना पद्धती बदलत असतात. तर आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशीच पूजा करतात. बऱ्याच ठिकाणी मंदिरात जाऊन बायका एकत्र होऊन हे वाण एकमेकींना देत असतात. तर आमच्याकडे घरामध्ये अशी पाटावरती सुगडची पूजन केली जाते. बऱ्याच ठिकाणी त्यांना सुगड म्हणतात, तर आमच्याकडे यांना बोळके असं म्हणत असतात. आज एकादशी होती, त्यामुळे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती, तीही पूजेसाठी मांडली, त्यांचीही पूजा केली. सगळ्यात पहिले नेहमीप्रमाणे दीप प्रज्वलन केलं, गणपती बाप्पांची पूजा केली आणि असं 5 ठिकाणी तांदळाचे खण मांडले. त्यावरती छान असे जे बोळके होते त्याला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर ते बोळके त्या ठिकाणी ठेवायचे. त्याच पुढे तांदळाच्या 5 ठिकाणी राशी मांडल्या. आता मम्मीनी सांगितलं होतं की असं कर, बऱ्याच ठिकाणी बोळके मांडतात, आमच्याकडे अशा पद्धतीने तांदळाच्या राशी मांडतात, त्याला हळदी कुंकू, सफेद तीळ, त्यानंतर तिळगुळ असं सगळं काही त्यावरती टाकलं जातं. त्यानंतर 5 प्रकारचं जे काही ऊस, गव्हाची ओंब्या म्हणतात त्याला, तर ते, त्यानंतर हरभरा, बोरं, गाजर हे 5 प्रकारचे गोष्टी आहेत त्या या सीझनमध्ये मिळतात, त्या या ठिकाणी टाकल्या, हळदी कुंकू केलं आणि नैवेद्य म्हणून तर पुरणपोळी केली होती, पण असं सांगितलं होतं की या दिवशी पुरणाचा नैवेद्य दाखवायचा नाही, तर जे काही षटतिला एकादशी होती त्यामुळे तीळ आले होते, तर तिळाचे असं नैवेद्य दाखवायचा होता. तर तिळगुळ, तिळाचे लाडू आणि तीळ जी सफेद आहे हे सगळं मी नैवेद्यामध्ये ठेवलं. आणि अशी आता या दिवसा इतकं काय काय कोण कोण सांगत होतं ना, तर म्हटलं जाऊ द्या, आपल्याला जितकं जमेल तितकं करूया, शेवटी श्रद्धा महत्त्वाची असते. आणि अशा प्रकारे मी नैवेद्य ठेवला आणि पूजा करून घेतली. आणि रांगोळीसाठी जे काही माझ्याकडे मी उलनची रांगोळी बनवली आहे, जी की तुम्ही बऱ्याचदा बघितली असेल, तीच रांगोळी इथे ठेवली आणि अशा पद्धतीने मी साधीसुधी पूजा केली. आणि असा होता तर आमचा दिवस. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात वेगळ्या पद्धतीने करतात, त्यामुळे असं कोणीही म्हणू नका की आमच्याकडे असं करत नाही तसं करत नाही. शेवटी ना ज्याचे त्याच्या भागाकडची जी पद्धत असते. त्यानंतर फुलं लावले देवांना ठेवल्याशिवाय देवाची पूजा काही पूर्ण होत नाही. सो चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर बघू शकतात असेही उलन मॅट रंगोलीमुळे ना एकतर टाईमही वाचला आणि दिसायलाही इतकं सुरेख दिसत होतं ना. तर याचा व्हिडिओ मी केला होता की कसं बनवतात, इतकं सिम्पल आहेत ना, सो घरच्या घरी आपण बनवू शकतो. त्यानंतर सकाळची देवपूजा तर आधीच झालेली होती, अगरबत्ती वगैरे लावली आणि अशा पद्धतीने ना असा मध्येच हे पूजेचा टायमिंग असल्यामुळे थोडीशी या दिवशी सगळ्यांचीच गडबड झालेली होती.
आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. काय बोलशील?
नाही करा.
हां, धन्यवाद.
नाही, फक्त तिळगुळ जे येतं ते बोल.
बरं बरं बरं, ते जे येते ते बोल.
टीचरने काय शिकवलं तुला ते बोल.
बोल. हं, बोल.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
पुढे
आमचे तीळ आमच्याशी भांडू नका असं.
सांडू नका. बोलू नका.
बोलू नका आमच्याशी, नका बोलू, बोलायचं दीदीला दे, स्वरा दीदीला दे.
दीदीला द्या.